आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, गणपतराव पाटील, माजी आमदार उल्हास पाटील यांनी बजावला मतदानाचा हक्क. शिरोळ तालुक्यात सकाळपासून चुरशीने मतदान होत आहे, त्यामुळे यावर्षी मतदानाच्या टक्केवारीत नक्कीच वाढ होणार आहे.
शिरोळ विधानसभा दोनशे ऐंशीचे उमेदवार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जयसिंगपूर येथील लक्ष्मीबाई पाटील गर्ल्स हायस्कूलमधील केंद्र क्रमांक अठ्ठावन्न मध्ये सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. तर श्री दत्त साखर कारखान्याचे प्रमुख गणपतराव दादा पाटील यांनी संभाजीपूर येथील मतदानाचा हक्क बजावला. उल्हासदादा पाटील यांनी शिरोळ येथील राजाराम शाळेतून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख माजी खासदार राजू शेट्टी यांच्या समवेत मतदानाचा हक्क बजावला. गेल्या पंधरा दिवसात उमेदवारी अर्ज भरताना झालेल्या शक्ती प्रदर्शन, प्रत्येक उमेदवारांनी काढलेल्या रॅली आणि सभांनी शिरोळ मतदारसंघात तिरंगी लढतीने वातावरण ढवळून निघाले. यामुळे मोठी चुरस निर्माण झाली. यामुळे नक्कीच मतदानामध्ये वाढ होणार आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अमोल येडगे यांनी दत्ता बाळ शाळा कसबा बावडा येथे मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन केलं.
सर्वांना नमस्कार. आत्ताच मी माझ्या मतदान केंद्रावरती येऊन मतदान केलेलं आहे. माझं सर्व कोल्हापुरातील मतदारांना नम्र आव्हान आहे की मतदान के आपण जर मतदान केलं असेल तर आपलं अभिनंदन, पण आपण आत्तापर्यंत मतदान केलं नसेल तर घरातून बाहेर पडा, आपल्या मतदान केंद्रावरती या आणि मतदान करा. धन्यवाद.
शिरोळ तालुक्यात यावर्षी तीन लाख एकोणतीस हजार एकशे एक्केचाळीस इतके मतदान आहे. यावर्षी सोळा हजार चारशे नऊ मतदारांची वाढ झाली आहे. मतदान प्रक्रिया शांततेत होण्यासाठी पोलीस प्रशासनाने मोठी खबरदारी घेताना दिसत आहेत. यावर्षी मोबाईल नेण्यासाठी मतदान केंद्रात बंदी घालण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.